नमस्कार मंडळी, मी कमलेश बागवे, आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा जवळजवळ 2-3 महिन्याच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्यासाठी यूट्यूबवरती एक नवीन आपल्या मुंबईजवळील म्हणजे कल्याण आणि बदलापूर या स्टेशनपासून एकदम जवळ, म्हणजे बाय रोड आला मुंबईवरून तरी चालेल आणि आपल्या लोकलने मुंबईच्या जरी आलं तरी कल्याण व बदलापूर या स्टेशनपासून एकदम जवळचं असं एक फार्म हाऊस. आणि ते म्हणजे फार्म हाऊस आहे, माझा मित्र आहे प्रशांत मिराशी, त्याच्या मित्राचं हे फार्म हाऊस आहे, म्हणजे आमचोच गाववालो आचऱ्याचो, त्याच्या मित्राचं हे फार्म हाऊस आहे. आणि त्या फार्म हाऊसला आज आपण या ठिकाणी भेट द्यायला आलेलो आहोत. आणि या फार्म हाऊसचं नाव आहे ग्रामसंस्कृती. आता ग्रामसंस्कृतीचं मिनिंग, ग्रामसंस्कृती म्हणजे गावामध्ये असलेली एक संस्कृती किंवा गावामध्ये असलेल्या काही गोष्टी. मग त्या आपल्या गावामध्ये काय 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 असतं संस्कृतीमधली, तर काय कुठली कुठली संस्कृती असते किंवा कृषी, शेती, झाडं, त्यामध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीचे किंवा कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या जाती असतात त्या ह्या रिसॉर्टमध्ये आपल्याला बघायला मिळतील. या ग्रामसंस्कृती या नावावरून असं वाटतंय. तर ज्या वेळेला आपण रिसॉर्टमध्ये जाऊ त्यावेळेला आपल्याला खरोखरच कळेल की या रिसॉर्टचं नाव ग्रामसंस्कृती का दिलं आहे. आणि या ठिकाणी काल रात्री आलो आम्ही, तिघंजणं आहोत. एक प्रशांत मिराशी, त्यानंतर दुसरा माझा मित्र आहे सर्वेश दळवी. असं काल संध्याकाळी प्लॅन झाला आणि या रिसॉर्टवरती आलो.
अरे काय खातास?
कांदा पोहे.
आणि आमचे मित्र दुर्वेश दळवी फ्रॉम बदलापूर आणि त्याच्या अगोदर सातरस्ता, मेड इन सातरस्ता. आणि हे प्रशांत मिराशी यांच्यात मित्राचा निलेश म्हणून आहेत साहेब, त्यांचं हे फार्म हाऊस आहे.
या पोहे खायला या.
आपल्यासमोर आहेत, कालच आलो होतो या ठिकाणी आणि माझे मित्र प्रशांत मिराशी आणि दुर्वेश दळवी यांच्यामुळे या ठिकाणी मला यायला मिळालं. आणि सर्वात मोठं म्हणजे त्यांच्या थ्रू जे यायला मिळालं ते निलेश हिंदूराव हे आपल्यासमोर आहेत. आणि त्यांच्या रिसॉर्टमध्ये म्हणजे ग्राम संस्कृती, बरोबर, ग्रामसंस्कृती आणि ती ग्रामसंस्कृती काय आहे सर, हे करण्या मागे जे म्हणजे आपण गेटपासून इथपर्यंत आल्यानंतर ते स्विमिंग पूलपर्यंत जे आपण अनुभवलं, मी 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 अनुभवलं, तुमचं रिसॉर्ट आहे, एक फार्म हाऊस आहे, पण ह्याच्या मागे जी कल्पना आहे की असं करण्यामागे की फुलपाखरू वन किंवा आंब्याचं वन किंवा इतर जी झाडं लावली आहेत, फुलं लावली आहेत, त्याच्याबद्दलचं थीम हे तुम्हाला का असं करावं वाटलं?
मला याच्यासाठी वाटलं की आजच्या शहरी जीवनामध्ये अर्धा पाट फळ घरात येतं, पण फळाचं झाड कसं दिसतं हे आपल्या मुलांना किंवा आपल्याला अनुभवता येत नाही. त्याच्यासाठी लागणारी जर तुम्हाला गांडूळ खत असेल किंवा इतर काही वस्तू असतील तर त्या कशा उत्पादित केल्या जातात हे सगळं अनुभवता नाही येत. मग शहरी भाग आणि ग्रामीण भाग हा कनेक्ट व्हावा म्हणून ग्रामसंस्कृती हा कन्सेप्ट आम्ही उदयास आणला आहे.